आज आपण ध्वनिदर्शक शब्दांचा अभ्यास करणार आहोत. हा भाग बुद्धिमत्तेशी संबंधितही आहे, त्यामुळे सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐकायचं आहे, समजून घ्यायचं आहे. काही अडचण आली, चूक असेल तर त्याची आपण दुरुस्त करू आणि अडचण आली तर दूर करूया. बसा व्यवस्थित सगळ्यांनी, मांडी घालून बसा रे. पहा, ध्वनिदर्शक शब्द.
सर
ध्वनीचा अर्थ होतो आवाज, प्राण्यांचे आवाज, वेगवेगळ्या प्रकारचे आवाज.
ध्वनी म्हणजे आवाज.
काही पशु आणि कीटक यांचे ध्वनी असतात किंवा आवाज असतात. तुमचे कसा आवाज आहे वेगवेगळा. जर समजा स्वराचा आवाज आला तर त्यावरून ओळखू शकतो स्वराचाच आवाज आहे, का तर एक दोन वेळेस तुम्ही ऐकलेला असतो. मग प्राण्यांचे आवाज तुम्ही ऐकलेले असतात. जर आपण म्हटलं काव काव तर तुम्ही लगेचच म्हणणार तो कावळा आहे. जर आपण म्हटलं चिव चिव तर तुम्ही काय म्हणणार?
चिमणी.
जर म्हटलं भुंकणे, भाव भाव, तर काय होईल? कुत्रा. जर म्हणलं डरकणे किंवा डरकणे है ना,
बैल.
बैलाचं डरकणे, डरकाळी नाही बरं, डरकाळी म्हणजे सिंहाची असते किंवा वाघाची, सॉरी वाघाची असते डरकाळी, वाघाची डरकाळी असते.
सर सिंहाची बी असते.
आणि मग वाघाची डरकाळी असते तिथे डरकणे असा शब्द आहे.
सिंहाचं लय जोरात
डरकणे, डरकणे म्हणजे बैलाची असते डरकणे है ना. परत पहा, वस्तूंचा आवाज कसा असतो की त्याची कशी ध्वनी येते. घनघनाट हा कशाचा असतो? घंटेचा असतो.
घंटेचा.
फडफड, आता हे फडफड करतात, काय करत असते पहा ना, पक्ष्यांचे पंख फडफडत असतात.
पंखाची.
गडगडाट कशाचा असतो तर ढगांचा असतो.
ढगाचा.
खनखनाट कशाचा असतो तर तलवारीचा असतो. अशा प्रकारे आपल्याला हे शब्द जर आता असे एकदा जर कळलं आपल्याला की हा त्याचा ध्वनी आहे, तर त्याच्या आधारावर असलेले उदाहरणं आपल्याला सगळ्यांना पाहायचेत आणि ते सोडवायचेत. पहा, मुलांनी काही सोडवण्याचा प्रयत्न केला पण तरी आपण बघूया. गाईचे हंबरणे तशी वाघाची काय असते?
डरकाळी.
डरकाळी असते, बरोबर आहे. कुत्र्याचे भुंकणे असते तर म्हशीचे काय असते?
रेकणे.
हंबरणे असतं का ओरडणे असतं का रेकणे असतं का डरावणे असतं?
हंबरणे.
कुत्र्याचं भुंकणं आहे तर म्हशीचं काय आहे? खाली बसरे बाळक्या.
सर ते इकडे
पहा, हंबरणे कशाचं असतं? गाईचे हंबरणे असते. कशाचे हंबरणे असते?
गाईचे.
ओरडणे एखाद्या लेकराचं किंवा आपल्यासारख्यांचं ओरडणे है ना. डरावणे, डराव डराव कशाचं असतं?
बेंडकाचे.
बेंडकाचं असतं, बेंडक बेंडूक डरावणे.
डराव डराव डराव.
मग आता रेकणे, रेकणे हे म्हशीचं रेकणे है ना.
सर तिकडे बघा की ते. सर याचं लक्ष नाही.
चला पुढे जाऊया. चला उत्तर मिळालं तुम्हाला.
सर याचं लक्ष नाही.
बघा बघा, गाईचे हंबरणे आहे तर वाघाचं काय आहे?
वाघाचे डरकाळी.
डरकाळी. कुत्र्याचे भुंकणे असते तर म्हशीचे काय असते?
रेकणे.
म्हशीचे रेकणे असते. कुत्र्याचे भुंकणे, म्हशीचे रेकणे. माकडाचा बुबुक्कार तर हत्तीचा चित्कार.
चित्कार.
माकडांचा बुबुक्कार, हत्तीचा चित्कार. बघा, घुबडाचा घुतकार असतो. घुतकार लक्षात ठेवायचा. घुबडाचा काय आहे?
धू नाही, घू घू घ घ घ, हा घुतकार. आणि सुतार पक्षाचा काय असतो मग? टणत्कार. सुतार पक्ष काय ना, टन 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 तो ठोकतच राहतो. कशाला?
झाडाला.
हा, सुतार पक्षी हा झाडाच्या खोडावर बसून स्वतःच्या चोचीने हमेशा टनन टन टन आवाज करत त्याला कोरतच राहत असतो. जेव्हा त्याला अंडे द्यायचे असतात तेव्हा बीळ तयार करून त्याच्यात अंडे देत असतो. एक लक्ष ठेवा, जिथेही झाडांना तुम्हाला खड्डे दिसतात किंवा कोरल्यासारखं दिसतं वर उंच जागेवर, समजायचं हे कोणाचं काम आहे? सुतार पक्षाचं काम आहे. सुतार मामा कसे एखाद्या लाकडाची काही वस्तू तयार करतात आणि ते हमेशा त्या लाकडांमध्येच अडकून असतात, तसा हा पक्षीसुद्धा एकच काम करतो आणि लाकडांवरच म्हणजेच झाडाच्या खोडांना ठोकण्याचंच काम करतो. त्याचा टणत्कार आहे. आता बघा, चिमणीची चिवचिव आहे तर मोराचा काय असायला पाहिजे रे? केकराव असतो मोराचा. चिमणीची चिवचिव, मोराचा केकराव. मोर कसा ओरडतो? मोराच्या ओरडण्याला काय, मोर म्याव म्याव करत असतो येड्या, मोर म्याव म्याव करतो, मांजरीसारखा ओरडतो तो, पण त्याच्या ओरडण्याला काय म्हणायचं? केकराव म्हणायचं, है ना. बघा, हंसाचा कलरव असतो. हंसाचा काय असतो? हंसाच्या आवाजाला काय म्हणायचं? कलरव. लक्षात ठेवायचं हे, हंसाच्या आवाजाला काय म्हणायचं? कलरव. मग सापाच्या आवाजाला काय म्हणायचं बरं? जर हंस पक्षी हा पक्षाच्या आवाजाला कलरव असं म्हणतो, तर सापाच्या आवाजाला हे बघा, केकराव नाही, ओरडणी नाही, खनखन नाही, तडतड नाही. ते काय साप काय तडतड चालतो का? याच्यामध्ये चूक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ह्या पुस्तकांमध्ये दिलेल्या ऑप्शनमध्ये एक चूक इथे आढळून आलेली आहे. सापाचे फुतकारणे असते. कसा आवाज असतो त्याचा? इथं लिहितो मी, फुतकार. पहा, घंटा असतो मंदिरामध्ये, घंटा, त्याचा घनघन असा आवाज येतो, घनघन. मग पैंजण असतो पायामध्ये लहान लेकराच्या किंवा आपल्या बहिणीच्या, आईच्या, तर त्याचा आवाज कसा येतो? छुमछुम येतो का छनछन येतो, किनकिन येतो का टनटन येतो? मग पैंजणाचा आवाज हा छनछन असतो, छुमछुम नाही, छनछन छनछन वाजतात. इकडे बघा, नाण्याची इथे एक चुकलेलं आहे का बघू, एक बघा इकडे, याच्यामध्ये चूक कशी आहे, तर ठीक आहे, आपण इथे दुरुस्त करू, जाऊ द्या. घंटेची घनघन असते तर पायातल्या पैंजणाची छुमछुम असते, छनछन नाही. काय असते रे? हा हा, हळू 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 हळू, सगळ्या जगाला ओरडून सांगायले तुम्ही. नाण्याची छनछन असते, छनछन असतात नाणे, छनछन वाजतात, तर मग त्यांच्या आवाजाला छनछन म्हणायचा. तर बांगड्याची काय असते? किनकिन असते का खटखट असते का भळभळ असते का छनछन असते?
किन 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 किन
बांगड्याची पण छनछन असते. बांगड्या अशा छनछन असतात. बांगड्याची काय असते? छन, हा छनछन. तर बघा बरं, अश्रूंची घळघळ असते. गळगळ अश्रू येतात. कसे येतात? गळगळ. अश्रूंची गळगळ असते. तर पानांची काय असते? नाही, पाने सळसळ म्हणायचं त्याला. हा, पाण्यांची सळसळ असते. पानांची बरं का, पानांची, झाडांची पानं सळसळतात. झाडांची पानं हवा आल्यावर झाडांची पानं सळसळतात. पुढे बघा, ढगांची काय असते रे? गडगडाट असते. मग पावसाची काय असते बरं?
Sir sir sir
पाऊस सरसर येतो का काय, चलत येतो काय?
rip rip
हा,
sir rip रिपच दिले.
आता बघा, पाऊस रिप रिप पडत असतो त्याच्या, हा ना, टप टप पडणाऱ्या पावसाचा आवाज आपण रिप रिप असा समजत असतो. मग त्याच्या पावसाच्या आवाजाला कसं म्हणायचं? रिप रिप. हा, विजांचा कडकडाट असतो. जेव्हा वीज कडडतात त्याच्या आवाजाला कडकडाट म्हणायचं. तर जेव्हा पक्ष्यांचा पंख हा फडफडत असतात त्याला काय म्हणायचं? फडफडाट. राईट. पुढचं बघूया. हे बघा रे सगळ्यांनी, पहा, पक्ष्यांची किलबिल असते. पक्षी एकमेकांच्या जवळ बसतात आणि किलबिल किलबिल करतात, आहे ना, सगळा चिवचिवाटच होऊन जातो. जर चिमणी असेल तर चिवचिवाट, आणि वेगळ्या प्रकारचे पक्षी असतील आणि वेगवेगळे पक्षी एका जागेवर आले तर त्यांची काय असते? किलबिल, आहे ना, पक्ष्यांची किलबिल, त्यांच्या आवाजाला किलबिल म्हणायचं. तर ओढा असतो. ओढा, ओढा म्हणजे नदीपेक्षा छोटा असतो, गावाच्या बाहेर असतो. त्याच्या पाण्याचा जो आवाज येतो तो खळखळ येतो, मग ओढ्याचा खळखळाट असतो. तर कुत्र्याचं भुंकणे असतं. तर डासांचं काय असतं? डासे गुणगुण गुणगुण करतात, भुनभुन भुनभुन करतात. हा, तर भुनभुनतात, हा ना, ते भुनभुनतात, भुनभुन असते त्यांची. काय असते? हा, कुत्र्याचे भुंकणे असते, डासांचे भुनभुनणे असते. आता आपण याच्या अगोदरच पाहिलंय, बेडकाचा आवाज काय असतो? डराव डराव, म्हणजे त्याच्या आवाजाला आपण डरावणे म्हणतो. काय म्हणतो रे? हा, डरावणे म्हणतो. बघा, सिंह असतो ना, तर सिंहाच्या आवाजाला काय म्हणायचं? सिंहाचा आवाज हा गर्जना असतो, गर्जना, सिंहाची गर्जना असते. आणि वाघाची डरकाळी असते. समजलं का? सिंहाची गर्जना असते, गर्जना. बघा, परत रेड्याचे रेकणे. रेडा हा रेकतो की नाही? म्हैस पण रेकते. रेड्याच्या आवाजाला रेकणे म्हणायचं. काय म्हणायचं? बघा, हे आपलं झालंय सिंहाची गर्जना. रेड्याचं रेकणे असतं. हं? तर गाढव हा काय करतो रे? गाढवाची खिंकाळणे असते, खिंकाळणे. गाढव काय करतो? खिंकाळतो. हा, ढँचू ढँचू खिंकाळतो तो. बघा, पक्ष्यांची असते किलबिल. तर कबुतरांचा काय असतो? कबुतरांचा काय असतो?
नाही, घुमणे घुमणे. कबुतर असं घुम घुम करतो की नाही? सिंहाची गर्जना असते तर कोल्ह्याची काय असते? सिंह गरजतो तर कोल्ह्याची काय असते? कोल्ह्याच्या आवाजाला काय म्हणायचं? कोल्हे कुई म्हणायचं. काय म्हणायचं? कोल्हे कुई. बघा, गाय ही हंबरत असते, गाईच्या आवाजाला हंबरणे म्हणतात. तर घोड्याच्या आवाजाला किंग, कुठे गेला तो? खिंकाळणे म्हणायचं. इथं किंकाळणे नाव दिलेलं आहे, खिंकाळणे पाहिजे. घोडा हा खिंकाळतो, बरोबर आहे का रे? घोडा खिंकाळतो. इथे ख ख खडूचं पाहिजे, क कपाचं झालेलं आहे. चला ठीक आहे, हरकत नाही. पुढे जाऊया. तलवारीचा हा खणखणाट असतो. तलवारीचा काय असतो? खणखणाट. तर विमानाची काय असते बरं? विमानाच्या आवाजाला काय म्हणायचं? गडगडाट असते, गरगर का फडफड का टिक टिक? गडगडाट असतो विमानाचा. काय असतो?
गडगडाट.
हा, चला अभ्यास पूर्ण झालेला आहे. सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा. Go bye.